बरं, आता काही नावं घेते, त्या स्पर्धकांबद्दल तुला काय वाटतंय ते सांगशील वन वर्डमध्ये.
हं, हं.
ओके. डीपी दादा धनंजय.
ते हिपोक्रेट आहे. ते स्वतः जेव्हा करतील ना, तर ती गोष्ट अशी असते, की अरे बरोबर आहे माझं तर हे, पण ते दुसरे कोणीतरी करतील ना, तर त्यांचं ते एक हिपोक्रेट बिहेवियर आहे. दुसरी गोष्ट की ते कुठेतरी गायब होतात, ते थोड्या वेळासाठी दिसतात अँड then ते गायब होऊन जातात. कारण की ते दिसतात, गायब होतात म्हणजे की त्यांचा असा एकदम फ्लो प्रॉपर नाहीये त्यांचा. असं पण नाही की हायज अँड लोज आहे. There is like he seen and he suddenly unseen, seen and unseen. तर असं मला वाटतं.
Nikki.
No comments.
Janhvi.
Janhvi I think ती चांगली व्यक्ती असणार आणि आहे. ॲज अ फ्रेंड ती चांगली आहे. पण ॲज अ गेम तिचा गेम तिला थोडं, ॲज अ फ्रेंड ती खूप चांगली आहे. हॉनेस्टली मी जेवढी तिच्यासोबत राहिली, आम्ही लेजिट खूप एन्जॉय केलेलं आहे. ॲज अ गेम तिला ना विचार करणं इम्पॉर्टंट आहे, कारण की खूप चांगला गेम असू शकतो. मला तरी असं वाटतं की सध्या तिचा गेम आहे की कोणाशी तरी नडूनच पुढे जायचं. जो गेम नाही आहे. सो I think की रागावर कंट्रोल आणि नडणं बंद केलं तर Janhvi is a really good person.
Ankita.
Ankita judgemental आहे. खूप क्विक तिचे जजमेंट्स असतात आणि काही जजमेंट्स तिचे ॲक्चुअली ॲक्युरेट पण असतात आणि काही जजमेंट्स नुसतं असं ओव्हर थिंकिंगमुळे होतात. पण अंकिता शेवटी मतं मांडते त्या गोष्टींमुळे आणि लोकांना आवडतं मतप्रदर्शन. ती चांगली आहे, ती स्मार्ट आहे, तिला गेम कळतो आणि काही जागेंवर ती चुकीची पण असते. जसं लास्ट माझ्या टाईमच्या नॉमिनेशन टास्कच्या वेळेस तिने स्वतःचा स्टँडच नाही घेतला. त्या पॉइंटला मी अशी होती की यार, सगळ्यात मोठा शॉक होता की अरे अंकिता, तुझ्याकडनंही कसं काय येतंय? यू आर the one जी कधी असं करत नाही. स्टँड तर घे. तिचं म्हणणं होतं की मला ऐकायचं होतं की वैभव मला नॉमिनेट केल्यानंतर काय बोलेल माझ्याबद्दल. कधी-कधी काय होतं की कॉन्फिडन्स आणि ओव्हर कॉन्फिडन्समध्ये एक डिफरन्स असतो आणि त्या लेव्हलवर ती चालली जाते. कॉन्फिडन्स असायला पाहिजे, ओव्हर कॉन्फिडन्स नको. असं मला वाटतं की तिने जर तो ॲटिट्यूड घेऊन ती चालली पुढे तर Ankita definitely can go way ahead again.
Paddy दादा पंढरीनाथ कांबळे.
पॅडी दादा ते पण खूप रिअल आहेत. म्हणजे त्यांचं खूप टॅलेंटेड व्यक्ती आहेत. त्यांच्या टॅलेंटमुळे पण आमचा टाईम आउट असायचा तो थोड्या वेळासाठी तो, की अरे ते काहीतरी ॲक्टिंग करून दाखवत आणि आम्ही असं की असं सगळेजण असं लहान मुलासारखं बसलो की हां, अच्छा असं, अरे वाह! किती छान. आणि त्याच्यासोबतच ॲज अ प्लेयर जर म्हटलं त्यांना, तर ते ना जेन्युइन डिसिप्लिन्ड आहे की इधर का ऐसा तो ऐसा, मुझे ऐसा चाहिए. डिवोटेड, डेडिकेटेड आहेत ते. त्यांना जर त्यांनी काही डिसाईड केलं ना, त्यांच्या मनाला ती गोष्ट पटत नसते. Ethical is the word, की ते एथिकली गोष्टी पाळतात आणि त्यांचा बॉन्ड सुद्धा सूरज सोबतचा खूप खूप एथिकल आहे.
वर्षाताई.
वर्षाताई, मी पर्सनली सांगते, माझ्यासाठी she is like a mom. She is divine. She knows gracefully त्या टॅकल करतात निकीला. ती खूप खूप टफ गोष्ट आहे असं स्वतःबद्दल एवढं सगळं ऐकून. तर वर्षाताई is strong and independent, individual game खेळणाऱ्या आणि त्याच्यासोबतच आपलं मत कसं ग्रेसफुली मांडू शकतो याचा बेस्ट एक्झाम्पल वर्षाताई आहेत.
अभिजित.
<clears throat> वाकडा गेम खेळतात पण चांगले आहेत, चांगल्या मनाचे आहेत आणि वाकडा गेम पण त्यांच्या फेवरमध्ये चाललाय, कारण की तो एक गेम आहे, तो डर्टी गेम नाही आहे. It's a good game.
Suraj.
Suraj तर यार, आता सूरजबद्दल मी काय बोलू, हे सगळ्यांना माहिती आहे. हे तर आता तुम्ही लोक बाहेरून प्रेम देताय की बापरे सूरजला एवढं सगळं बाहेरून लोकांना दिसत आहे, म्हणता की अरे एवढं प्रेम. आम्ही आतमध्ये पाहिलंय त्या व्यक्तीला. सगळे असं म्हणतात की भाई बाहेर एवढं प्रेम भेटतंय, तुम्ही आता सांगा की तुम्हाला काय बोलायचं सूरजबद्दल. आत्ता नाही बोलायचं, मी आतमध्ये पासनं बोलत आहे की सूरज सारखा जेन्युइन व्यक्तीच नाहीये. म्हणजे जेन्युइनपेक्षा जास्त रिअल, असा रिअल, कोणाला पण कमी नाही समजणारा, जिकडे त्याला वाटतं तिकडे स्टँड घेणारा, त्याला लोकं कळतात, त्याला व्यक्ती ओळखता येतात.
अरबाज.
अरबाज फेक. असं गेम पण त्याचा चुकीचा चाललाय किंवा मे बी मी तेच म्हटलं, इधर त्याचा गेम खूप जास्त चांगला आहे त्याच्या हिशोबाने, कारण की जर त्याला कॉन्ट्रोवर्सीज पाहिजे तर त्याला जे पाहिजे ते स्मार्ट मूव्ह आहे. Otherwise it's a very dumb move की तुम्ही जे पण करत आहात. आणि इनफॅक्ट हे सगळं सोडून, तुमचे लव्ह अँगल सोडून जर तुमचा ॲक्च्युली दुसरा गेम आहे तर तो दिसत का नाही आहे, जर तुम्ही निक्कीचे पायपुसणंच बनून राहत आहे तर. इंडिव्हिज्युअल गेम दाखव अरबाज, कारण की इंडिव्हिज्युअल गेम जर तू दाखवायला गेला तर तू खूप स्ट्रॉंग आहेस, तू टास्कमध्ये एवढा चांगला आहे, तुझ्याकडे डोकं आहे, ते फक्त चांगल्या राईट डिरेक्शनला तू यूज कर is what I want to tell to Arbaaz, but of course he can't listen to that.
Thank you so much.
Thank you.